कॉलेज सोडून तीन चार दिवसच झाले होते. कॅन्टीनमध्ये बसलो होतो आणि सगळे नवीन होते ना जे आम्ही काही शाळेतून कॉलेजला गेलो नाही की बाबा दहा पाच पुण्या मुंबईत कसं असतं, तुम्ही गाव बदललं नाही तर पहिलीपासूनच्या दहावीतलेच पाच सहा वर्ग मित्र तुमच्या कॉलेजमध्ये पण जातात.
कॉलेज.
त्यामुळे तुम्हाला शाळा कॉलेजमध्ये शाळेचं एक्सटेंडेड रूप असतं.
बरोबर.
माझ्यासाठी तसंच शाळा तुटली, तुटली म्हणजे तुटली आणि एकदम चार पाचशे मैल दूर असलेल्या गावात मी शिकायला आलो.
पूर्ण. हम्म.
अख्ख्या वर्गात माझं कोणीही ओळखीचं नव्हतं.
हम्म.
अख्ख्या कॉलेजमध्ये माझ्या कोणी ओळखीचं नाही.
बापरे.
असा ठार एकटेपणा घेऊन मी द- प्रवेश घेऊन तिथं अ, शिकत होतो. तीन चार दिवसच झाले होते. कॅन्टीनमध्ये बसलो होतो आणि मी उठून म्हणलं की आता मी जरा लवकर जातो, मला केस कापायला जायचं. ते विदर्भात केस काप केस केस नाही म्हणत, केस म्हणतात.
केस का?
त्या बाजूला एक कोकणस्थ मुलगी बसली होती. म्हणजे अरे केस नाही, केस.
केस.
एक केस आणि एक केस, केस नाही. आज तिचा माझा काहीच संबंध नाही. आयुष्यात नंतर ती दिसली सुद्धा नाही. पण तिला तो सहन झालं नाही की असं केस विस नाही म्हणायचं, दगड एक दगड अनेक दगड आणि दगड असं नाही म्हणायचं. ते तिने स्वाभाविकपणे म्हटलं, पण मला त्याचं वाईट वाटलंच ना. आता असं वाटतं की ते स्वाभाविक होतं तिचं म्हणणं. तिला असं वाटलं की हे चुकत आहे, आपण थांबवलं पाहिजे. पण तेव्हा सोळा सतरा वर्षाच्या मुलाला तो एक कल्चरल शॉक होता ना की कोणी माझी चूक काढतं.
हम्म. माझ्या
आणि मी शाळेतला स्टार विद्यार्थी होतो. क्रिकेटचा कॅप्टन, खो खोचा हे, अ, हस्ताक्षरात पहिला, वक्तृत्व स्पर्धात पहिला, म्हणजे सगळीकडे असं नाव दुमदुमत होतं ना. त्या छोट्याशा डबक्यातून एकदम फर्ग्युसनसारख्या महासागरात आलो. माझे अ, काय म्हणतात, छक्के छूट गए.
छक्के.
धाप लागली होती मला की आता कसं व्हायचं आपल्या इथं.
कसं व्हायचं?
तर या सगळ्या प्रवासात अ, साप्ताहिक मनोहरचं वाचन माझं अ, मला अ, धीर देत गेलं.
हम्म.
आणि माझा मोठा भाऊ, ते ज्याला तीनशे रुपये पगार होता, तो त्या दीडशे रुपये पेपरचं बिल भरायचं.
हम्म.